मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. मुलांनो, आज आपण इयत्ता सहावी या पुस्तकातील 7 नंबरचा धडा आपले परमवीर या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध का होते? उत्तर, 14 डिसेंबर 1971 रोजी शत्रूची 6 सेबरजेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली, म्हणून तेथे नियुक्तीवर असणारे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध होते. आ. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? उत्तर, 14 डिसेंबर 1971 रोजी शत्रूंनी श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला केला होता. तेथे नियुक्त असणाऱ्या फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध होते. पण धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुराळ्यामुळे निर्मलजीत यांना धावपट्टी दिसत नव्हती. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात ही अडचण होती. ई. निर्मलजीत सेखांनी निकराची लढाई चालू का ठेवली? उत्तर, निर्मलजीत सेखांना श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र वाचवायचे होते. शत्रूची विमाने माथ्यावर घोंगावत होती, गोळ्यांच्या फैरी झाडत होती. तरीही निर्मलजीत सेखा प्राणांची पर्वा न करता हल्लेखोर सेबरजेट विमानांचा प्रतिकार जोमाने करीत होते. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असतानाही त्यांनी निकराची लढाई चालू ठेवली.
ई. निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? उत्तर, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत यांनी शत्रूच्या दोन सेबरजेट विमानांचा अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही निर्मलजीतांच्या या धाडसी हल्ल्याला पाठ दाखवून पळून गेले. अशा रीतीने निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला. दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता योग केला? उत्तर, दधीची ऋषींनी लोकांच्या कल्याणासाठी स्वतःच आपल्या प्राणांची आहुती दिली आणि अस्थीचे दान दिले. केवळ यामुळे सगळे पाणी पळवून नेणाऱ्या राक्षसांचे निर्दालन झाले. प्रश्न दुसरा, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा हे शत्रूशी धैर्याने लढले, त्याचे 5-6 वाक्यात वर्णन करा. उत्तर, त्यांनी हल्लेखोर सेबरजेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली. शत्रू संख्येने जास्त असूनही त्यांच्या या धाडसी हल्ल्याला पाठ दाखवून पळून गेले. त्यामुळे श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र बचावले. प्रश्न तिसरा, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा व स्फूर्ती मिळते? उत्तर, आपण केवळ स्वतःसाठी नव्हे तर देशासाठी जगलो पाहिजे. यात आपल्याला मृत्यू आला तरी ते आपले भाग्य होय. देशासाठी कोणत्याही संकटाला आपण निर्भयपणे सामोरे गेले पाहिजे. परमवीरधारकांची माहिती वाचून आपल्याला ही प्रेरणा व स्फूर्ती मिळते.
प्रश्न चौथा, आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते? उत्तर, दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी स्वतःचे बलिदान दिले. दधीची ऋषींच्या अस्थिमुळे इंद्रवज्राला सामर्थ्य मिळाले. तसेच त्या परमवीरांकडून, त्यांच्या शौर्यातून, त्यांच्या अत्युच्च अशा बलिदानातून भारतीय सेनेला अमोघ सामर्थ्य मिळते. आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात आम्हाला हे साम्य आढळते. प्रश्न पाचवा, परमवीर चक्राची माहिती मुद्द्यानुसार लिहा. उत्तर, धातू कांस्य, कापडी पट्टीचा रंग गडद जांभळा, पदकाची दर्शनी बाजू मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह, पदकाची मागची बाजू परमवीर हे शब्द गोलाकार कोरलेले, पदकावरील कोरलेले शब्द परमवीर चक्र, भाषा इंग्रजी व हिंदी, पुष्प दोन कमल पुष्पे. प्रश्न सहावा, परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची 6-7 वाक्यात माहिती लिहा. उत्तर, सावित्रीबाई खानोलकर या मूळच्या युरोपियन, परंतु भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या भारतात आल्या. या देशावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. त्यांनी भारतीय नागरिकत्व घेतले. शिवाय भारतातील कला परंपरांचाही खूप अभ्यास केला. मराठी, संस्कृत, हिंदी या भाषा त्या अस्खलितपणे बोलत असत. मुलांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.